नमस्कार, आज आपण भाग नऊ पाहणार आहोत अर्जुन आणि रुपालीच्या स्टोरीचा. तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याला एक हजार सबस्क्रायबर लवकर कंप्लीट करायचे आहेत. तर चला स्टोरीला सुरुवात करूया. सगळे डायनिंग टेबलवर येऊन बसले होते. अर्जुन पण त्याचं आवरून आला होता. Good morning dad, good morning mom. Arjun त्याच्या मॉम आणि डॅडला मिठी मारून बोलतो. गुड मॉर्निंग बेटा, अर्जुनची मॉम आणि अर्जुनचे डॅड हसून त्याला बोलतात. तेवढ्यात आता रुपालीसुद्धा किचनमधून हातात काहीतरी घेऊन येते. तिच्या पाठीमागे मोना पण ब्रेकफास्ट घेऊन आली होती. तू राहू दे, स्टाफ करेल, तू पण बस, सोबत नाश्ता करू, अर्जुनची मॉम तिला बोलते, कारण ती सगळ्यांना वाढत होती. हो झालं आहे, बसते मग, रुपाली बोलते, कारण सगळ्यांना तिने जेवायला वाढलं होतं. फक्त आता अर्जुनचंच राहिलं होतं. अगं त्याला नाही आवडत कोणी वाढलेलं, तो त्याचं घेतो, अर्जुनची मॉम बोलते. मग रुपाली काही न बोलता अर्जुनच्या मॉम यांच्या बाजूच्या चेअरवर येऊन बसते. खरंच अर्जुन त्याचं त्याचं वाढून घेत होता. त्याचं सगळंच खूपच सिस्टमॅटिक होतं. रुपालीने तिच्या प्लेटमध्ये वाढून घेतलं होतं, पण खाण्याकडे तिचं लक्ष नव्हतं. तिने अजून सुरुवात पण केली नव्हती. अर्जुनचे डॅड, मॉम आणि अर्जुन यांच्या खाण्याची ती वाट पाहत होती. अर्जुनला तिने केलेलं आवडेलच असं तिला वाटत होतं, कारण याआधीसुद्धा तिने त्याच्यासाठी जेवण बनवलं होतं, तेव्हा त्याला ते आवडलंसुद्धा होतं. मग आता त्याने तेव्हा तिची मनापासून तारीफ केली होती की असंच खोटं बोलत होता हे त्याचं त्यालाच माहिती. न्यू शेफ आलाय का? रोजच्यापेक्षा वेगळी टेस्ट आहे, पण छान आहे, मला खूप आवडली. अर्जुनचे डॅड पोह्याचा एक घास खातात आणि अर्जुनच्या मॉम यांना पाहून बोलतात. तसं रुपाली खुश होते. न्यू शेफ नाही, आज सगळा ब्रेकफास्ट रुपालीने बनवलेला आहे आणि शिरा पण बनवला आहे, खाऊन सांगा कसा झालाय. अर्जुन तू पण घे, अर्जुनची मॉम हसून त्यांना बोलतात. तसं ते रुपालीकडे हसून पाहतात. अजून तिच्याशी कधी त्यांचा बोलण्याचा संबंध आला नव्हता, तर मोकळं बोलायला लगेच जमणार नव्हतं. अर्जुनची मॉम शिरा अर्जुनचे डॅड आणि अर्जुन दोघांच्याही प्लेटमध्ये थोडा थोडा वाढतात, कारण आजपर्यंत त्यांना फक्त एकाच व्यक्तीने केलेला शिरा आवडत होता. त्यानंतर त्यांनी कधी शिरा खाऊन पाहिलं नव्हतं. पण आता अर्जुनची मॉम यांनी त्यांच्या प्लेटमध्ये ऑलरेडी शिरा वाढला होता, तर अन्नाचा अपमान करायला त्यांना चांगलं वाटत नव्हतं. अर्जुनचे डॅड शिऱ्याचा एक घास खातात तसं त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलतात. ते अजून एक घास खाऊन पाहतात. आता त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. त्यांचे एक्सप्रेशन पाहून अर्जुनची मॉम आणि रुपाली यांना समजलं होतं की अर्जुनचे डॅड यांना शिरा आवडलेला आहे. ते काही बोलत नसले तरी ते शिरा आवडीने खात होते, त्यामुळे रुपालीला मनातून समाधान वाटत होतं. अर्जुन पण शिरा खातो तर त्याला पण आवडतो. त्याला शिरा आवडला होता हे अर्जुनच्या मॉम यांना लगेच समजतं, कारण तो कधीच त्याला न आवडणारा पदार्थ खात नव्हता.
आणि आज तो त्याचा डाएट फूड सोडून शिरा खात होता, म्हणजे त्याला आवडला होता हे नक्की. सगळेजण शांतपणे ब्रेकफास्ट करत होते. रुपालीला कधी एवढी शांततेची सवय नव्हती. तिच्या बाबांच्या घरी डायनिंग टेबलवरती तिच्या आणि बाबांच्या खूप गप्पा असायच्या, पण अर्जुनच्या घरी तसं काहीच नव्हतं. ब्रेकफास्ट करून झाल्यावर अर्जुनचे डॅड आणि अर्जुन सोबतच बाहेर पडतात. अर्जुनची मॉम यांना त्यांच्या मैत्रिणीचा फोन येतो म्हणून त्यासुद्धा रूममध्ये निघून जातात. रुपालीला खूप बोर होत होतं इथे. तिला बिलकुल करमत नव्हतं. तिला इथे येऊन एकच दिवस झाला होता, पण आजच तिला करमत नव्हतं तर सगळं आयुष्य ते कसं काढायचं म्हणून तिला टेन्शन आलं होतं. आईबाबांना फोन करू म्हणून ती रूममध्ये येते. ती सोफ्यावर फोन शोधते तर तिथे नव्हता फोन. तिला चांगलं लक्षात होतं की खाली जाण्याच्या आधी तिने फोन सोफ्यावरच ठेवला होता. ती सगळ्या रूममध्ये फोन शोधत होती तर तिची नजर बेडच्या कोपऱ्यात जाते. तिथे पिलोच्या थोडंसं खाली तिचा फोन होता. इथे कसा आला माझा फोन आणि स्विच ऑफ कोणी केला आहे? रुपाली तिचा फोन अनलॉक करते तर त्यावर बरेच मिस्ड कॉल होते. तिच्या बाबांचे एवढे कॉल पाहून ती घाबरून जाते आणि लगेच त्यांना कॉल करते. हॅलो, रुपाली बोलते. अगं रुपाली, कुठे होतीस तू? किती फोन केले तुला आणि माझा फोन कट का केला? तिचे बाबा तिला आवाजात तिचा आवाज ऐकताच तसं बोलतात. बाबा, मी खाली होते आणि फोन रूममध्येच होता. अर्जुनने तुमचं नाव पाहून केला असेल फोन कट. पण तुम्ही एवढे फोन का केले? तुम्ही ठीक तर आहात ना? आणि आई ती ठीक आहे ना? रुपाली टेन्शनमध्ये येत त्यांना बोलते. आम्ही दोघेही ठीक आहोत, फक्त तुझी खूपच आठवण येत होती म्हणून कॉल केला होता. तिथे सगळे कसे वागतात तुझ्याशी? रुपालीचे बाबा काळजीने तिला विचारतात. हो बाबा, सगळे चांगलं वागतात माझ्याशी, तुम्ही काळजी नका करू. मॉम तर खूप छान आहेत आणि डॅड पण चांगलेच वागतात, रुपाली बोलते. आणि अर्जुन तो चांगला वागतो? रुपालीच्या बाबांना चांगलंच माहिती होतं तो कसा वागत असेल तिच्याशी. तर ते पण चांगले वागतात, रुपाली अडखळत बोलते. माझ्या मुलीला मी सगळं शिकवलं, पण खोटं बोलायला कधीच नाही. त्यामुळे तिला नीट खोटंही बोलता येत नाही, रुपालीचे बाबा उदास हसत बोलतात. डोळे भरून आले होते त्यांचे, तसं रुपालीला सुद्धा भरून येतं. बाबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी सगळं व्यवस्थित करेन. अर्जुन आता सध्या माझ्यावर नाराज आहेत, पण त्यांना मी नक्की मनवेल. ते माझ्यावर खूप प्रेम करतात आणि ते खोटं नाही ते खोटे नाहीये, मी पाहिले त्यांच्या डोळ्यात, रुपाली विश्वासाने बोलते. अर्जुनचं माहिती नाही, पण मला माझ्या मुलीवर विश्वास आहे, ती सगळं ठीक करेल, रुपालीचे बाबा बोलतात. आई कुठे आहे? रुपाली विचारते. ती मंदिरात गेली आहे, आल्यावर फोन करायला सांगते, रुपालीचे बाबा म्हणतात. हो ठेवते, मी कोमलला फोन करते, तिचा पण मिस कॉल आला आहे, रुपाली बोलते.
हो बाय. हो बाय, काळजी घे, रुपालीचे बाबा बोलतात. रुपालीचे बाबा यांना कॉल झाल्यावर रुपाली लगेच कोमलला कॉल करते, कारण तिचे पण बरेच मिस कॉल आले होते, त्याच्यामुळे तिला आता तिच्याबरोबरसुद्धा बोलायचं असतं. अर्जुन तर आता दुसरीकडे अर्जुनच्या ऑफिसमध्ये आपण पाहणार आहोत. अर्जुन, how dare you, तू लग्न केलं एका टोकड्या ड्रेसमधील मुलगी डायरेक्ट अर्जुनच्या केबिनमध्ये येऊन त्याला रागात विचारते. अर्जुन जो विजयसोबत बोलत होता तो त्या मुलीला खूपच रागात पाहतो. त्याला तिने असं विदाऊट परमिशन त्याच्या केबिनमध्ये आलेलं आवडलं नसतं. गेट आउट, अर्जुन रागात तिला बोलतो. तसं ती मुलगी खूपच शॉक होऊन त्याला पाहते. व्हॉट, तू मला बाहेर जायला सांगतोय? ती मुलगी तर्जनी स्वतःकडे करून त्याला विचारते. सोना बाहेर जा आणि नॉक करून आत ये, अर्जुन अजूनही रागातच तिला बोलत असतो. तर आता आजचा भाग आपला येथे संपलेला आहे. आता ही सोना कोण आहे, तिचं आणि अर्जुनचं काय नातं आहे हे आता आपण पुढे पाहणार आहोत. तर आजचा हा भाग येथे संपला आहे. भेटूया उद्याच्या नवीन भागामध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण अजून आपल्याला बरेच भाग पाहायचे आहेत आणि ते तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. धन्यवाद.